ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
नितीन कोकणे व उदयसिंह पाटील यांची प्रभाग एक मध्ये मुसंडी. प्रभाग क्रमांक एक मध्ये नितीन कोकणे व उदयसिंह पाटील या जोडीमुळे मतदारांमध्ये उत्साहाचे वातावरण दिसून येत आहे. आज सावली सोसायटी परिसरात काढण्यात आलेल्या प्रचार फेरीमध्ये मतदारांनी शिवशाहू विकास आघाडीच्या उमेदवारांचे उत्साही स्वागत केलं. त्यामुळे प्रभाग क्रमांक एक मधील शिवशाहू आघाडीच्या उमेदवारांमध्ये उत्साहाचे वातावरण निर्माण झालं आहे.
शिवशाहू आघाडीच्या उमेदवारांनी प्रभाग क्रमांक एकमध्ये आज सावली सोसायटी परिसरामध्ये प्रचार फेरी काढली होती. सदर प्रचार फेरीवेळी मतदारांनी त्यांचे उत्साही वातावरणात स्वागत करत महिलांनी चारही उमेदवारांचे हळदी कुंकू लावून औक्षण केलं, तर पायावर जलाभिषेक घातला. अनेकांनी उदयसिंह पाटील, नितीन कोकणे, सचिन राणे व राजेंद्र लोखंडे यांच्या कार्याचं कौतुक करत आम्ही एकमुखाने आपणास जाहीर पाठिंबा देत असल्याचं सांगितलं. त्यामुळे आघाडीचे उमेदवार उदयसिंह पाटील, रुपाली कोकणे, सचिन राणे व स्वाती लोखंडे यांचा विजय निश्चित झाला असल्याचं दिसत आहे. त्यामुळे शिवशाहू आघाडीच्या गोटामध्ये उत्साहाचे वातावरण निर्माण झालं आहे. प्रचार फेरीमध्ये शिवशाहू आघाडीच्या विजयाच्या घोषणा देण्यात आल्या, तर सावली सोसायटीतील मतदारही प्रचार फेरीमध्ये उत्स्फूर्तपणे सहभागी झाल्याचं दिसून आलं. महानकार्य न्यूजसाठी संतोष पाटील, इचलकरंजी.